नमस्कार डाळिंब उत्पादक बंधूंनो, सध्या सर्वच विभागात मृग बहाराची जोरदार तयारी सुरू आहे. डाळिंब पिकामध्ये पिकाची फुलधारणा व फळधारणा ही पानगळीवर अवलंबून आहेत. डाळिंब पिकामध्ये दोनरित्या पानगळ होत असते. पहिली म्हणजे नैसर्गिकरित्या आणि दुसरी म्हणजे आपण संजीवकांचा वापर करून कृत्रिमरित्या पानगळ करतो ती पानगळ. नाही, बागेची पानगळ ही बागेला किती प्रमाणात ताण बसला यावरती अवलंबून असते. मृग बहाराचा आपल्याला सर्वात मोठा फायदा म्हणजे आपल्या बागेला उन्हाळ्यात चांगल्या प्रमाणात ताण बसतो व बागेची चांगली पानगळ होत असते. परंतु जर आपली जमीन काळी व भारी असेल तर आपल्याला त्या जमिनीत ताण बसायला अडचण येतात किंवा ताण काळात पाऊस जर पडला तरी या काळात आपल्याला अडचण येत असतात. जसे आपणा सर्वांना माहिती आहे, या मेमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे सर्वच विभागात सध्या बागेला पानगळ होण्यासाठी अडचणी येत आहेत. अशा वातावरणात आपल्याला कृत्रिमरित्या पानगळ करणे आवश्यक आहे. यासाठी आपण Regulate thirty nine या उत्पन्नाचा वापर करू शकतात. जर आपल्या बागेची पानगळ वीस टक्के झालेली असेल तर आपण Regulate thirty nine अडीच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात वापरू शकतात. जर आपल्या बागेची पानगळ चाळीस टक्के झालेली असेल यावेळी आपण दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात आपण Regulate thirty नाईनचा वापर करू शकतात. बागेची पानगळ ही साठ टक्के झालेली असेल अशा ठिकाणी आपण साधारणतः दीड मिली या प्रमाणात Regulate thirty नाईनचा वापर करू शकतात. जर बागेची पानगळ ही आपली ऐंशी टक्क्यापर्यंत झालेली असेल तर आपण अर्धा ते एक मिली या प्रमाणात वापर करू शकतात. तसेच नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपल्या बागेची पानगळ झालेली असेल तर अशा ठिकाणी आपण गरजेनुसार इथेफॉनचा तस म्हणजेच Regulate thirty नाईनचा वापर करू शकतात. Ethephon म्हणजेच Regulate thirty नाईनच्या रिझल्टवरती पाण्याचा P H, T D S व ई सी या घटकांचा परिणाम होत असतो. यासाठी आपल्याला Ethephon फवारणी अगोदर पाण्याचा पी एच, ई सी आणि टी डी एस हे बॅलन्स करून घेणे खूप गरजेचे आहे. यासाठी आपण डॉक्टर रिच अर्धा मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरून पाण्याचा P H, E C, T D S हा बॅलन्स करून घ्यावा व आपण इथेफॉनसोबत झाडातील स्टोरेज वाढवण्यासाठी अन्नद्रव्यसुद्धा घेऊ शकतात. त्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो सत्तेचाळीस तीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस यांचा देखील वापर करू शकतात, जेणेकरून आपल्या बागेला एकसारखी फुलधारणा व फळधारणा होण्यास मदत होईल. धन्यवाद.